ही अशा प्रकारची फट्टे आणि हा चढता क्रम आहे. इकडून आपण चाललेलो आहे. पाहू शकता अशा प्रकारची फट्टे खूप सुंदर आणि खिल्लार क्षेत्रासाठी भरपूर तरुण पिढी योगदान द्यायला लागली. अशा प्रकारचे खिल्लार क्षेत्रामध्ये खूप लोक उतरायला लागलेत. पाहू शकता अजूनही फट्टीसाठी काम चालू आहे. पाहू शकता इथून पुढे चढ आहे. पाहू शकता म्हणजे प्रकार आहे तशा प्रकारचं चढ आहे. रेस क्षेत्रातल्या खिल्लार क्षेत्रात लोकांना माहीत आहे ती जी ती कशा अशा प्रकारची पट्टी पाहू शकता. हे महादेव मंदिर आहे. तेलेभोवतीची कावड ह्या ठिकाणी मुक्कामाला असते. या इमारती बरड गावातील आहेत. बरड गावातून डायरेक्ट ह्या मंदिरापाशी येत. पाहू शकता शिंगणापूरच्या पायथ्याला आहे ह्या साईडला पश्चिमेकडील बाजूस. तर खालची बाजू आहे, तिकडे गाडी सोडले जाणार. बैल बांधण्यासाठी किंवा मुबलक जागा आहे आणि कितीही काही मुलांनी किंवा होणार नाही लोक इतिहास.